गुणफलक 6-2.
अरे अरे अरे, गला गला क्या यार.
आज महाराष्ट्र केसरीचा चौथा दिवस, पहिलं सत्र. कर्जतकर मंडळी, कर्जतकर मंडळीच्या वाटा मैदानाकडे लागलेल्या आहेत, स्पर्धेकडे लागलेल्या आहेत. 30 सेकंदाची विश्रांती. गुणफलक 6-2. चालू कुस्तीनंतर तयार राहायचंय. मॅट क्रमांक 1 वरती महेश पांगरकर जळगाव लाल कास्टूमध्ये या.
79 किलो की कुश्ती
संदीप गायकवाड ठाणे शहर निळ्या कास्टूमध्ये या.
अखाड़ा क्रमांक 1 पर होने वाली है आपकी. 79 किलो की कुश्ती अखाड़ा क्रमांक 1 पर होने वाली है. हाँ, 92 किलो के पहलवान तैयार रहे. 92 किलो के पहलवान सेकंड राउंड के लिए तैयार रहे. 92 किलो के पहलवान सब तैयारी को लग जाएं. अभिजीत शेंडे पुणे शहर लाल पट्टी, किशोर भोसले धाराशिव नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे सेकंड राउंड के लिए. 92 किलो के पहलवान.
संदीप लटके पैलवान अहिल्यानगरचं प्रतिनिधित्व करतो. आकाश देशमुख लातूर जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतो. दोन्ही पैलवान फायनल मध्ये जाण्यासाठी.
79 किलो तिसरा राऊंड.
4-4 से आगे बढ़ती हुई कुश्ती.
राहुल कोरडे सातारा लालपेठ, प्रणव हांडे सोलापूर जिल्हा निळपेठ तयार राहायचा आहे.
ओ धोबी
माती आखाडा क्रमांक 1 साठी पुकार दिलेला आहे.
मारतो धोबी पछाड, हलवतो पहाडच्या पहाड.
राहुल कोरडे सातारा लालपीत आणि प्रणव हांडे सोलापूर जिल्हा निळेपीत, पृथ्वीराज वाडकर मुंबई उपनगर लालपीत, नाथा पवार सांगली निळेपीत, अक्षय साळवी कोल्हापूर जिल्हा लालपीत, रामेश्वर वाघ बुलढाणा निळेपीत. माती आखाडा क्रमांक 1.
चालू कुश्ती के पश्चात गणेश खोटे मुंबई शहर लाल पट्टी, दीपक श्रीराम जळगाव नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे.
गुंडू भोसले सोलापूर शहर लालपीत आणि विष्णू नागपुरे लातूर निळपीत तयार राहायचा आहे.
चालू असलेल्या कुस्तीचा गुण फलक 8-6.
79 किलो माती आखाडा क्रमांक 1 वर चला पैलवान राहुल कोरडे सातारा लालपीत आणि प्रणव हांडे सोलापूर जिल्हा निळेपीत चला.
सेमी फायनलची कुस्ती 79 किलो वजन गटातील सकाळच्या सत्रातील कुस्ती. वातावरण जरी थंड असलं तरी मॅट क्रमांक 1 वरती अतिशय गरम आणि कडक कुस्ती चालू आहे. 8-6 असा गुण फलक चालू आहे.
धो धो पाऊस पडत आहे गुणाचा. मॅट क्रमांक 1 वरती कोणता पैलवान फायनल मध्ये प्रवेश करणार याचा फैसला अवघ्या काही मिनिटांमध्ये होणार आहे. एक जण कोचिंग करा, कोचेसला विनंती आहे. 8-6 असा गुणफलक.
और इसको सौरभ मुसळे नागपुर ये पहलवान विजयी. गणेश थिटे मुंबई शहर लाल पट्टी, दीपक श्रीराम जळगाव नीली पट्टी.
शाळेचे विद्यार्थी पण कुस्ती स्पर्धेसाठी आलेले आहेत.
प्रणव हंडे सोलापूर जिल्हा सेकंड कॉल.
79 किलोची सेमी फायनलची कुस्ती, अटातटीची कुस्ती.
79 किलो.
हो बस. संपलेल्या कुस्तीमध्ये अहिल्यानगरचा पैलवान संदीप लटके फायनल मध्ये प्रवेश.
79 किलो.
महेश पांगरकर जळगाव लाल कास्टूम मध्ये या.
माती आखाडा क्रमांक 1 वर पुकार दिलेला आहे.
संदीप गायकवाड ठाणे शहर.